ही कुठली कुठली म्हणला बैल? डावीचा
त्यावेळेस चिखली ना.
किली गुलब्या आणि उजवीचा
बावडा छब्या.
बावडा छब्या. गाडी कोण आणणार आहे? शिवादा. चालते चालते, ओके. हाय, घेतले सर.
रोमन आणलं नाही.
रोमन जरा त्याला डेंग्यू झालाय.
होय.
दात लावले आता त्याला चौशात चौशात काढणार, आता चौशात बडवणार, पाचवा दात पडल्यावर काढायचं. ही कुठली कुठली खोंड?
माले मुडशिंगे.
हा, दोन्ही
माले मुडशिंगे. नाही, ते इथलं केरलेला आहे.
केल्लीतलं आहे.
हे मुडशिंगे.
गाडीवर कोण आहे मग?
दानोळीचा आकाश कवटेकर.
आकाश कवटेकर.
आकाश कवटेकर. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. व्हिडिओ जरा मग इथे रेंजला प्रॉब्लेम आहे, जरा रेंज आली की व्यवस्थित होईल, बघूया, ट्राय करतो. आलो.
यायला कॅप्टन इथेच उतरणे येणार.
होय, हां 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 हां,
जागा जरा तिथे
हाय, आलो आलो. पळून फेमस व्हाय पाहिजे, आमच्यामुळे फेमस होऊन काय उपयोग आहे.
काय आहे? हा
हरणे अजून आलं नाही, आता येईल थोड्या वेळेस. बैल दिसत नाहीत.
अरे यायलाय.
येणार आहे
येणार आहे की पळायला येणार.
पळायला.
ही यांचीच वाटतं, हा घरची जोडणार. ही कुठली कोंड?
कवटीकरण.
दोन्ही कुणाकुणाची?
सुभाष सरडे, बालाजी शिंदे.
सुभाष सरडे, बालाजी शिंदे.
कवटीकरण.
बैल दिसत नाहीत नीट.
छब्या.
बघूया जरा थोडा वेळ दाखवतो आणि परत बंद करतो, मग काय नाईलाज आहे. आलो, थांबा तिकडनं. आता जरा बघा, चेक करा जरा, म्हणजे वारंवार सांगत राहा, म्हणजे क्वालिटी आल्या का नाही, आल्या का नाही. घरची जोड ना
काढलंय सगळं. होय, घरची जोडणी.
हे आईल घातलंय.
इंगळी यांना, खोत इंगळी यांना.
इकडे घ्या, इकडे घ्या, दिसते सोडा आता युट्यूबला. हो, दाखवा दाखवा त्याला दाखवा.
तेच उजवीला पाहिजे ना हो का?
टोपी टोपी काढ लागत्या.
तेच की परवा ह्याला तामगाव माळात पळाल तर.
युट्यूबला दिसतोय सोडा आता तू. युट्यूबला आहे सोड. हाय फेमस आहे तू आता.
सचिन खोत
नाही, आता बंडा केला.
आज बंड भवन जनरलला बघ ते.
आज बंडा.
हां हां,
जनरल का ड्रायव्हर नाही जनरलला म्हणून बघत.
मग सचिन दान केल्या होय कुठली गाडी
ते दुसरं कर्नाटकात गेला तिकडे.
गेल्यात काय तिकडे? मोठं असेल.
इथं नेजला 3 ते 4 गट आहेत ना.
हा, नेज म्हणजे ते भोज नेज खाली डांबरीला असेल मग ते. त्या ह्याच्याकडे कमानीकडे वळायला जाते ती. हरण्या येणार आहे पण पळायला येणार नाही हो. आलो.
दुधगाव हिरा आणि दुधगाव नखऱ्या. हिरा नखऱ्या. गाडीवर कोण बसणार आहे? अमोल पवार होय. नाही, आली उशीर, पण जरा आत्ता चालू केलं बैली उस्तवर म्हणून. नाही, नीट दिसत नाही, मग बंद करावं लागते.